नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Niwa Discovery आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत शिवजयंतीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान नकळत आपल्याकडून केला जातो. तर ह्या व्हिडिओतील खूप सारे शब्द तुमच्या भावना दुखवू शकतात, तर ज्यांची ऐकण्याची हिंमत असेल त्यांनीच हा व्हिडिओ कंटिन्यू करा. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, नीतिवंत, पुण्यवंत जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. महाराजांची जयंती, आपल्या बापाची जयंती कशी साजरी करावी हे ना कुठे इतिहासात नमूद आहे ना शालेय पुस्तकात आपल्याला कधी शिकवलं गेलं. 1870 साली महात्मा फुले यांनी पुण्यासह महाराष्ट्रातल्या बाकीच्या जिल्ह्यांमध्ये शिवजयंती उत्साहात साजरा करायला सुरुवात केली. ती साजरा करण्यासाठी सुद्धा त्यांना खूप सारं ऐकून घ्यावं लागलं. तो इतिहास आपण पुन्हा कधीतरी जाणून घेऊयात. तर महाराजांची जयंती महात्मा फुले यांनी चालू केली. त्या काळात शिवजयंती म्हणजे गावोगावं सजवली जायची, गावोगावी स्वच्छता मोहीम राबवली जायची, महाराजांच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक निघायची, गड सजवले जायचे, गड संवर्धन केलं जायचं, गडावरती शास्त्रास्त्र पद्धतीने महाराजांच्या मूर्तीचं पूजन केलं जायचं, महाराजांच्या मूर्तीला दुग्धाभिषेक घातला जायचा. अशा प्रकारे महाराजांची जयंती साजरी केली जायची. अजूनही खूप साऱ्या गावांमध्ये आणि गडांमध्ये अशाच प्रकारे शिवजयंती साजरी केली जाते. पण आता शिवजयंती नाव ऐकलं की डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते छत्रपती शिवाजी महाराजांची मोठी मूर्ती, त्याच्या मागून सुटणारे फटाके, महाराजांच्या मूर्तीसमोर मोठ्या मोठ्या डॉल्बी, डीजे आणि त्याच्यावर थिरकणारी तरुणाई. आता खूप साऱ्या ठिकाणी महाराजांच्या जयंतीनिमित्त गाण्यांचं भान राखलं जातं. पहिलं तर तेही राखलं नाही जायचं. आणि अशा प्रकारे संध्याकाळी निघतात त्या मोठमोठ्या गाड्यांना झेंडे लागून निघतात त्या रॅल्या. अशा प्रकारे साजरी होती आपली शिवजयंती आताच्या काळातली. महाराजांची जयंती साजरी करावी, कोणी नाही अडवलं आपल्याला, पण त्याच लाखोंच्या गर्दींमध्ये खूप सारे लोक तुम्हाला पान, गुटखा, तंबाखू ह्याचं व्यसन करून नाचताना, थिरकतानाही दिसतील. जर एखादा व्यक्ती दारू, सिगरेट किंवा तंबाखू घेऊन गडावरती आपल्याला आढळला तर त्याची आपण काय हालत करतो हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. याच्या मागे आपलं एकच कारण असतं की गडाचं पावित्र्य राखलं जावं. पण ह्या मिरवणुकीमध्ये जेव्हा तुम्हाला हे दारू, सिगरेट, तंबाखू खाऊन जेव्हा माणसं थिरकताना दिसतात तेव्हा या शिवजयंतीचं पावित्र्य राखलं जातं आहे का, ह्याचं तुम्ही मला एक उत्तर द्या. हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. त्याच्यानंतर झालं, माझा एक मित्र आहे ठाण्याचा, त्याची मी तुम्हाला स्टोरी सांगेन. त्याला मी फोन केला आणि त्याला फोन केला आणि त्याचा आवाज एकदम क्लिअरच होता, तोंडात मावा नव्हता, गुटखा नव्हता. तर त्याला मी विचारलं की भावा, आज तोंडात गू नाही भरलायस का? तर तो बोलला, नाही भावा, आज जयंती आहे, रॅली आहे संध्याकाळी, तर आज ना खाणार ना खाऊ देणार. तर डोक्यात प्रश्न आला की एकच दिवस का, एकच दिवस का पावित्र्य राखायला जायचं? आजच्या पिढीचं महाराजांवर खूप प्रेम आहे, खूप श्रद्धा देखील आहे. महाराजांसाठी मरायला देखील तयार आहेत आणि मारायला देखील तयार आहेत. पण महाराजांसाठी व्यसन सोडायला बोललं तर एक पाऊल मागे हटलं जातं. आपल्या सोयीनुसार सगळं का करायचं? जसं सोमवार मंगळवारी मच्छी नाही खायची आणि बाकीच्या दिवशी बिंदास खायची. जसं सोमवारी आणि मंगळवारी बाप्पा आपल्याला बघतायत आणि बाकीच्या दिवशी बाप्पा आपल्याला बघतच नाही आहे. माणूस दरवेळी आपल्या सोयीनुसार ह्या चालीरीती बदलत आला आहे आणि आता महाराजांच्या बाबतीतही असंच एक दिवसाचं पावित्र्य राखलं जातं आहे. आपल्या सोयीनुसार सोयीस्कर सगळं आपलं करून घ्यायचं. महाराजांचे विचार, रूढी, परंपरा ह्याच्याशी आपल्याला काहीच लेणं देणं नाही आहे, बरोबर ना?
आताच काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. एका राजकारण्याची मोठी सभा होती. त्या सभेत महाराजांची मूर्ती होती आणि त्या मूर्तीसमोर दोन महिला आपलं लावणी सादर करत होत्या, आपल्या कलेचं प्रदर्शन करत होत्या. तुम्हालाही चांगलं माहिती आहे की महाराजांच्या काळात महाराजांच्या दरबारात एकही स्त्री कधी नाचली नाही आणि महाराजांच्या दरबारात प्रत्येक स्त्री जातीचा आदर आणि सत्कार केला गेला. तर नेटकऱ्यांना ही कुठेतरी खटकलं आणि नेटकऱ्यांनी त्या सभा राजकारण्यालाही खूप शिव्या दिल्या आणि त्या महिलांनाही खूप शिव्या दिल्या. तर कमेंट सेक्शनमध्ये नुसता शिव्यांचा पाऊस पडला होता. तर कुठेतरी महाराजांचे विचार आपण पाळतोय का? स्त्री जातीचा आदर आपण करतोय का? महाराजांच्या विचारांची जयंती आपण साजरी करतोय का? आणि कमेंट करणारे जास्त लोक त्यांच्या DPवरती महाराजांचाच फोटो होता. महाराजांची DP ठेवून इतके घाण घाण कमेंट करत होते. आपण कुठे महाराजांचे विचार मानतोय का? हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. आणि शिवजयंतीला आपण स्वतः महिला या मिरवणुकीत नाचत असतात, हे कितपत योग्य आहे? अशा प्रकारे शिवजयंती खरं साजरी केली जाते का? ही योग्य पद्धत आहे का शिवजयंती साजरी करण्याची? हेच तुम्ही स्वतःला एकदा विचारलं पाहिजे. आणि त्या तरुणाईमध्ये जितकी लोकं नाचत असतात त्यातल्या अर्ध्या लोकांना महाराजांच्या राजमुद्रेवर काय लिहिलं हे जर विचारलं ना, त्यातल्या अर्ध्याहून जास्त लोकांना याचं उत्तर देता येणार नाही. कटू सत्य आहे. तुम्ही स्वतःला विचारा की तुम्हाला राजमुद्रेवरती काय लिहिलं आहे माहिती आहे का? महाराजांचं जन्मस्थान हे शिवनेरीच का निवडलं गेलं हे तुम्हाला माहिती आहे का? काही प्रश्न स्वतःला विचारले पाहिजेत. आपण किती पाण्यात आहे हे आपण स्वतःला कळेल की फक्त महाराजांना डोक्यावर घेऊन काय नाही होणार, महाराजांचे विचार मनात घेतले पाहिजेत आणि तसं वागलं पाहिजे, हेच मी तुम्हाला सांगेन. आणि आता मेन विषयावर येतो की गड संवर्धन. महाराजांना आपण मानतो ना, मग महाराजांनी आपल्यासाठी पिढ्या पिढ्या राखून गेले, आपण काय करतोय त्यांच्यासाठी? गड संवर्धनाचा विषय आला की या गर्दीतली 2% लोकही तुम्हाला दिसणार नाही. गड संवर्धनाला फक्त 50-60 लोकच मोजून असतात आणि मिरवणुकीत लाखोची गर्दी असते. तर कुठेतरी आपण मागे पडतोय. जे गड संवर्धन करतात ते तुम्हाला ह्या गर्दीत, ह्या मिरवणुकीत नाचताना तुम्हाला कधीच दिसणार नाही. ते तुम्हाला कुठच्या तरी गडावरतीच आणि गड संवर्धन करताना शिवजयंतीच्या दिवशी दिसतील, नाही तर कुठच्या तरी मोहिमेत असताना तुम्हाला दिसतील. मिरवणुकीत थिरकताना तुम्हाला कधीच दिसणार नाही. आपल्या चारित्र्यातून, आपल्या वागण्यातून दिसलं पाहिजे की आपण महाराजांचे मावळे आहोत आणि आपण महाराजांचं विचार आपल्या मनात आहेत आणि आपण तसं वागतोय. तर तशी जयंती एक दिवस न साजरी करता महाराजांच्या विचारांची जयंती, आपल्या बापाची जयंती रोज साजरी केली पाहिजे, पण ती विचारांची जयंती असली पाहिजे.
19 फेब्रुवारीला विविध राजनैतिक गटांकडून महाराजांच्या फोटोंची बॅनरबाजी केली जाते आणि 20 फेब्रुवारीला महाराजांचे बॅनर असे फाडून टाकले जातात.
तर इतकं बोलून आता हा व्हिडिओ संपवतो. जर काही चुकलं असेल तर क्षमा करा आणि जर विचार पटले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ परत राहतील. आपण सगळे एक आहोत, आपण एक फॅमिली आहोत. आणि महाराज तुम्हालाही माफी मागतो की त्या दिवशी ना गाडीवर झेंडा लावू शकलो, ना मिरवणुकीत जाऊ शकलो, ना डीजेच्या तालावरती ठेका धरू शकलो. पण महाराज एक शब्द देतो की तुमच्या विचारांवर आयुष्यभर चालीन आणि हे शरीर गड संवर्धनासाठी असंच झटत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.